Hi family, आता नुकताच लाईव्ह सेशन संपला यूट्यूबवरचा आणि आता आईला घेऊन जसं सांगितल्याप्रमाणे निघालोय आता शॉपिंगसाठी घेऊन.
हाय. शॉपिंग म्हणजे काय रिलायन्सला हो.
पहिला स्टॉप कुठला? रिलायन्स स्मार्ट ना? हां, शॉपिंग म्हणजे काय?
शॉपिंग म्हणजे असंच घरात काय काय नाही मिळत ते.
अच्छा,
बाबा,
हो, चला चला चला.
खूप लेट झाली यार.
आणि बाबूला ट्युशनला सोडून जायचं आहे.
चला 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 चला.
पाऊस पडला नाही तर काय झालं तरी पण ट्युशनला सुट्टी नाही.
ए निघालाय रे बाबा. सामान काय आपल्याला जास्त नाही आणायचं मिळत. मस्त.
चल, तुला पण घ्यायचं सामान? चल
फिरायला जाणार ना.
चला. सोनू, आज सुट्टी घे ना, पाऊस आहे तर करा.
हा.
नाही, लवकर लवकर स्कूलला सुट्टी घेतली चालेल, ट्युशनला नाही. चला.
असं आहे का?
का बरं?
ट्युशन टीचरला सुट्टी नाही, टीचरने सांगितलं तरी सुट्टी नाही. आणि आम्ही पोचलेलो आहोत मंडळी रिलायन्स स्मार्टमध्ये. ह्याला आई डीमार्ट बोलते, डीमार्ट नाही आहे, हे रिलायन्स आहे, डीमार्ट वेगळं.
रिलायन्स रिलायन्स.
चल,
बोईसरला आहे डीमार्ट.
काय घ्यायचं आई?
पहिला राई बघ, राई
राई. राई घ्यायला आलो आपण इतक्या लांब.
नाही घ्यायचं आहे रे, पण राई आठवण पडली तर पहिला राई घेऊया ना. ही बघ,
राई
इथे असते ना चणा डाळ. ये चणा डाळ नक्कीच ना, वाच.
काय दाखव. हा, हीच हीच बस.
मूग डाळ बघ,
मुगडा मुगडा. अजून वाटाणे या बाजूला.
मूग डाळ आणि वटाणे बघ, वटाणे अर्धा किलो बघ वटाणे.
हे बघ,
कधी नसली भाजी का पटकन भिजत टाकायला एक पाकिट बस.
हाच ना. ठीक आहे, वाल. अजून काय घ्यायचं आहे नवलेश?
बघू ना असं घरात
तुझं घेऊन टाक. हे बघ चणे, शेंगदाणे पण इथे असतील बघ चांगलेवाले.
हा
काय घेऊ ना काय नको असं झालंय ना. घे घे, जे आवडेल ते घे.
घेते ना. वरच्या घरा वरती जायचंय बाबू.
बापरे, 1900 आहे. एवढं मग
काय आवडत त्याच्या शिस्तीत.
काय रे नवलेश,
1945 आहे.
1900
बायको आली नाही तर भांडी घ्यायला लागला?
नाही नाही,
सरप्राईज द्यायचं आहे काय?
हे बघा ना, 1945 आहे.
50 रुपये,
50%.
50% ऑफ म्हणजे 1000 रुपयाला.
तरी पण 1000 महाग आहे ना.
50 रुपये सूट महाग आहे तर कॅन्सल.
मग कॅन्सल.
चल पुढे.
बायको आल्यावर ओरडेल ती वेगळं.
बाईक आल्यावर तिलाच बोलाल घे.
आणलाय तसं नेऊन दे.
बाबा रामदेव
वा,
हा
खुल जा सिम सिम.
चलो.
आई कसं वाटतंय आता?
हा. मस्त.
भीती गेली तुझी ना?
किती वाटतंय?
हो, आता लाईट नाही लावत.
अजून भीती वाटते?
लाईट नाही मिळाली. काय लाईट आहे?
यायला लाईट.
लाईट काय?
आई थांबली तर ग मध्येच.
तेच ना, तेच तर भीती वाटते मला.
हात बरं, हात बरं, हात बरं.
अडकला तर काय करणार? अडकला तर काय करणार आहे?
यार तुम्ही दोघं आहेत ना.
इकडे नंबर दिलेला असतो ना, कधी पण फोन.
आईच
ते अडकले कुठेतरी माझं काय संपलं.
झालं, मन भरला?
झालं. हो.
चल दाब बटन.
कोणतं दाबू?
ठीक आहे.
हा, ते आता खोबरं घ्यायचंय. हा, सुकं खोबरं.
खोबरं ओके.
हो. हॅलो दोस्तो. नाही, आता नाही घाबरत.
कसा आवडला? नाही हात का पकडलाय? हात सोड ना.
नाही, जागा नाही ना इकडे.
आता भीती गेली, बऱ्यापैकी भीती गेली.
हो.
झालं सगळं घेऊन? अजून काय बाकी आहे?
आता सुकं खोबरं घ्यायचंय आणि मॉलच्या बाहेर पण काही काही घ्यायचंय.
जाऊया आता मॉलच्या बाहेर.
हो. पाऊस थांबलाय का काय बघावं लागेल. तिथे काही कळालंच नाही पाऊस थांबलाय का येतो. आता खाली जाऊ तेव्हा समजेल. <laughs>
चल पुढे बघूया. चल खोबरं ना इथे इथे मिळालं का?
हा. हो.
हे बघ चिंच पण आहे बघ.
चिंच पण घेते ना.
एक पॅकेट काढ ना, एक चिंचेचं एक पॅकेट काढ, कुठलं पण काढ.
हे बघ ही चिंच.
दाखव. हे बघ 58 रुपयाला 200 ग्रॅम, 250च्या आसपास किलो आहे.
हं.
इथं ठेव, नको ना?
चिंच कशाला रे पाहिजे आपल्याला?
आपल्याकडे गोडाऊन आहे इथून.
हो ना.
काय गोडावर खजिना खजिना.
गोडाऊन आहे, खजिना आहे.
कधी नाही. बस खोबरं मिळायला मोठं काम झालं.
नवल्याचं गाणं बघा, लैला हो लैला. काय कुठलं गाणं? लैला हो लैला.
आलाय का आवाज?
मग आला असेल ना आवाज. तिला बघ ना काय आवडते काय माहित समजलं. चल
पाऊस चालू होणार बाबा.
इकडे आपली गाडी तिथे आहे.
1900 रुपये बोलतात.
ए हा तो हेवी एकदम.
हे 1600 रुपये. नाही,
हे नको.
तो पोकल नको घ्या.
हे हलकं.
कसं हे म्हणजे
हे चांगलं आहे ना?
त्यांना मी सांगते, माझ्याकडे असं एक आहे, त्याच्या ह्या निघाल्यात ना.
हे जे निघतात ना, हे वेल्डिंग, गॅस वेल्डिंग वाल्याकडे करायला लागतं इथे.
हां हां, तर म्हटलं एक दिवशी नवलेश आपण येऊ घेऊन, यांना वेल्डिंग करून घेऊ, म्हणजे ते पण एक.
हे वेल्डिंग निघालं तर वेल्डिंग परत होतो, टेन्शन नाही याला.
हां,
हे प्लास्टिक हे फुटलं तर गेलं पूर्ण.
हा, त्याचं काय नाही, हे एकदम हलका पण आहे.
नाही नाही, हलकं आहे एकदम.
हे पूर्ण फॅन्सी आहे ना आता कसं.
आता मी असं घेतलेलं आहे ना, त्याला जवळजवळ 10 वर्ष झाल्यात.
तोच काय हे मटेरियल समोर दिसतं याच्यामध्ये प्लास्टिक हे निघालंय.
हां, फक्त आता काय झालं, हे निघालेत त्याचे बस. तर ते म्हटलं वेल्डिंग करून.
आपल्या इथे खारट हवा आहे ना, तर ते वेल्डिंग निघतायत.
चालेल, हे घेऊन टाकूया मग.
रिलायन्समधून आता आली मी. आता म्हटलं काय आणलंय ते तुम्हाला मी दाखवलं नाही, ते आता मी दाखवते. आता बघ. हां, हिला काय, हिला बाबा. हां हां,
काय झालं प्रथा? आजीने खाऊ आणलंय.
खाऊ देते नंतर तुला मी आज दाखवते. ह्या मिरच्या आणल्यात, हे बघा, 30 रुपयाच्या मिरच्या आहेत, केवढ्या महाग झाल्यात. आणि ही 40 रुपयाची कोथिंबीरची जुडी,
मस्त.
गावठी आहे म्हणून घेतली, पटकन उचलली.
टोमॅटोचा काय भाव आहे आज?
80 रुपये.
80 रुपये किलो.
हां, 2 किलो आणली, 80 रुपये किलो टॅमॅटो आहेत. हां
तुमच्या इथे काय भाव आहे मंडळी, सांगा कमेंट करून.
हां, आणि ह्या दुधी 15 रुपयाचा. तुला नाही उचलणार बाबू.
तिला पण मदत करायची आहे ना.
40 रुपये पाव किलो आलं, पण हे अर्धा किलो आहे.
आलं.
10 वेळा आणायला लागते ना, मग एकदाच आणलं. त्या शिंगा आणल्या. आणि हे बघा टॅमॅटो 40 रुपये किलो. आणि बटाटी, बटाटी पण 40 रुपये किलोच आहेत, पण बटाटी मस्त मिळाली आम्हाला. बाबू थांब ना जरा.
बटाटे कशी किलो?
40 रुपये
40 रुपये किलो.
टॅमॅटो, 80 रुपये किलो. हां हां, दे ना बाबू, दे. मम्माला सांग ठेवायला आता. थांब. इकडे बस ना, तू काय काम करते? हे पताला खाऊ आणले. हा, एक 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 बिस्किट दे जा, खारी बिस्किट आहे. एक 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 आहे तुला. हा, आणि शेल लागतात, शेल आणले.
वाजव वाजव प्रथा वाजव.
हे सुको खोबरं आहे अर्धा किलो. हे वटाणे आहेत. राई संपलेली ना आपली, ही राई आहे. आणि ही मुगाची डाळ. हां, आणि ही चण्याची डाळ. चण्याची डाळ संपली होती ना, म्हणून अजून काहीतरी आहे, थांब. हे सॉस. हां, आता भाऊ तुला एक सरप्राईज आहे. हा, आणि पतू तुला एक कपडे आणले त्या नाईट ड्रेस, हा रोज घालायचा हा नाईट ड्रेस.
मस्त आहे ना नाईट ड्रेस?
आणि हे फ्रॉक,
ही आजीची पसंत, ही माझी पसंत आहे, पिंकवाली.
हे माझा पसंत आहे, हे रोहनची पसंत. पण एकच होता रोहन, हा एकच होता ना, दोन घेतले असते मग कशाला हा घेतला असता.
हो, एकच होता. हे रात्री घालायचे आहे झोपताना, फुल पाहिजे होता.
हा पण मस्त आहे ना फ्रॉक.
छान आहे. दे कल्याणीकडे दे.
आणि बघ ह्या चादरी आणल्यात त्या मोठ्या पलंगावर टाकायला, सुकत नाही हो पावसाच्या म्हणून आणल्या, ह्या मोठ्या पलंगावर टाकायला आणल्यात. छान आहेत बघा, तुम्हाला आवडतात का असं आहे. आणि ही पण मस्त आहे, हे बघा, हे पण मस्त आहे. वा वा, ते कवर आहे आणि ही चादर आहे, ते दाखवते ना.
अजून अजून एक आहे ना.
एक आहे अजून. आणि ही एक आहे. सगळ्या मळखाव घेऊन आले, पोरं लहान आहेत ना आमच्या घरात, मग हे बघा, किती छान चादर आहे. आणि एक स्टँड आणलंय, त्या खालच्या घरात ठेवलंय. खास म्हणजे मी गेलेली ह्या बेड चादरी आणायला, चादरी सुकत नाही ना म्हणून पहिला
तू झोपले, तुला पण नेलं असतं.
चादरी आणायला गेलेली खास. आणि ह्या 2-3 डाळी नव्हत्या ना घरात, त्या आणायला गेली, बाकी काहीच नाही. आणि एक कपड्याचं स्टँड, कपडा सुकत नाही, स्टँड आणायला गेलेली. बस आजचं सामान हे एवढंच.
हे काय चाललंय तुमचं ओवी?
चाचूने माझी ड्रॉइंग खराब केली.
चाचूने ड्रॉइंग खराब केली, मग तू चाचूला खराब करते. हे काय चाललंय? हे काय? तू लहान आहे का रे प्रतीक?
तिला काय करायचं कळत, तिला काय बोलत नाही, कारण ते माझ्या मारखाना देते.
बस झालं ओवी.
आता चांगलं दिसतंय.
बघू.
थांब जरा कानाला दोन डॉट लावू दे.
वा, जुन्या जुन्या आठवणी आल्या, जुन्या आठवणी लॉकडाऊन मला दाखव.
आता चांगलं दिसतंय.
मस्त, वा, एक नंबर. आज खेळूया आपण संगीत खुर्चीचा खेळ. दोन नवीन मेंबर दिसत आहेत, महेक आणि तिचे बाबा पप्पा.
इनको मराठी नहीं आता, हिंदी बोलती.
मराठी येते ना तुला? किती छान बोलते, ऐकायचं तुला?
हाँ.
बोल महेक.
काय जेवले आहे दुपारी?
आज मी दुपारी वडा जेवले.
वडा जेवले. तुला डाळ भात आवडते का?
नाही,
नाही? मग काय आवडते तुला?
वडा.
वडा आवडतो.
दाबेली होती.
दाबेली होती.
चल जाऊ दे काय.
चला, प्रतीक, कल्याणी सगळे मिसिंग आहेत, ते नाही आहेत. आणि आता आपण गेमला सुरुवात करूया. तर संगीत खुर्चीमध्ये हाय अंपायर, अंपायरचं तोंड इथे आहे. हाय फॅमिली.
हाय बेबी.
हा, आणि तू वाजवणार आहेस आणि तू थांबलीस की सगळे थांबणार, ठीक आहे?
हो.
चला जागेवर या सगळ्यांनी पटापट.
चलो इधर से स्टार्ट, इधर से स्टार्ट.
चल आई, स्टार्ट.
1, 2, 3.
हे ओय जा, ओय जा, आप आउट हो गए. ओवी, कॉंग्रॅच्युलेशन, पहिला राऊंड क्रॉस केलास.
मैंने भी पास वाह वाह.
चलो चलो, उठ जाओ, उठ जाओ, उठ उठ.
अरे इतने स्लो को जाता तुम लोग.
ये ट्रायल था ना ये तो.
नहीं नहीं, ट्रायल नहीं था,
ट्रायल नहीं था ये ट्रायल नहीं था, ट्रायल नहीं था.
ट्रायल था.
ओरिजिनल था ये.
<laughs> चला
हाँ, ट्रायल था, ट्रायल था, देखा, ट्रायल था ना.
आई काय,
नहीं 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 नहीं, ट्रायल नहीं है.
एम्पायर ने बोला ट्रायल था ना, ट्रायल था.
हा ट्राय.
हाँ, एम्पायर ने बोल दिया.
हा.
नहीं, एम्पायर ने बोला ट्रायल था.
चला ए परत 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 एक चान्स, एक चान्स.
क्या बच्चे कैसे ट्रायल ट्रायल करता है?
आता खरोखर आता ट्रायल नाही. आ जाओ.
दौड़ने का
चलो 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 चलो.
अरे सुनील आउट, ये आउट हो गया. <laughs> सुनीलचा गेम केला.
गेम कर देगा.
भाग भाग. अरे चलो चलो,
ए बैठेगा नहीं है. चलो चलो.
हे
गयो गयो.
ठाकूर तो गियो.
अब क्या होएगा?
सुनील, सुनील त्या खुर्चीवर बस जा.
आता नो चान्स.
ओवी ती खुर्ची वाढ आणि तिथे बस बस. हा चलो.
ए उठ. ए चलो चलो. अरे उधर से कहाँ जाने का?
ए वाजव ना,
चलो चलो.
बसायचं नाही, बसायचं नाही.
आपने क्या बैठा है?
आणि आता फायनल आहे रंजिता वर्सेस महेश
ओए तू इधर ओए इकडे ना.
आणि नवलेश पण आहे.
हूँ ना यहाँ पर.
स्टार्ट.
चलो चलो चलो. ठीक है ठीक है. इधर से इधर से इधर से इधर से.
सुनीलच्या मागून जायचं. आई भरपूर वाजव आता.
ए बैठे
ए
म्यूजिक चल जाएगा तभी, वो बन जाएगा तभी बैठने का.
अरे पहले बैठ गई.
ए, आपने चीटिंग किया सब.
लेकिन ये पहले बैठ गई.
नहीं, सबने देखा चीटिंग किया आपने.
Cheating, cheating, cheating,
Out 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 out.
Out out out.
cheating. लेकिन मटेरियल दिख रहा है.
नहीं नहीं नहीं, ये चीटिंग है, चीटिंग. ए, परत परत.
परत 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 परत.
अरे नहीं.
नहीं रोकने का नहीं, ऐसे रोकने का नहीं. आप इधर बैठो.
ये रुकने से पहले बैठ जाती है.
हाँ, मैं आउट आउट झाली तर रडणार नाही ना तू? नाही रडायचं, नाही रडणार.
नाही, ती नाही राहणार.
चला,
चला
और मैं बंद चलो चलो.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग. स्टार्ट.
दौडो दौडो माई, दौडो.
भागो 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 भागो. भागने के
हा, परफेक्ट परफेक्ट.
ये देख. अरे फास्ट करने का है.
दौड़ने का, दौड़ने का मैं फटाफट.
वो आगे जा सकते हैं.
अरे जाएगी नहीं, देखिए बैठ गई.
यहाँ पे रख दिया.
ए, जाने का आगे, अगर जाना.
अरे उठी नहीं, गलत हो गया.
नहीं,
जीतेगा उसको एक मिलेगा वड़ा पाव, जो हारेगा उसको दो मिलेगा. हाँ, हारेगा दो, जीतने वाले को एक.
हारेगा तो दो.
चलो, शुरू हो जाओ.
मैं हार जा.
<laughs>
चलो चलो, स्टार्ट.
स्टार्ट आई. चला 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 चला, महेकला जिंकवायचं तिला.
ये बैठ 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 बैठ.
ए, एक वडापाव, एक वडापाव.
वडापाव.
खुश झाली, खुश झाली, जिंकली.
मुझे नहीं खाना वड़ा पाव.
वा, ओवी, तुझी मैत्रीण जिंकली ओवी.
तू हरलीस ना म्हणून तू महेकने स्वतः जिंकून तुला सपोर्ट केला. तर कॉंग्रॅट्स, व्हेरी गुड.